haripath अभंग 2रा. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरीसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमी न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. अर्थ. चार वेद, सहा शास्त्र व 18 पुराणे ही हरीचेच वर्णन करीत आहेत. ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातील सारभूत लोणी काढून घेतात व असार ताकाचा त्याग करतात, त्याप्रमाणे चार वेद, सहा शास्त्र व 18 पुराणे ह्यांमध्ये सारभूत असलेल्या हरीचे तू विचाराने ग्रहण कर आणि त्यातील ताकाप्रमाणे असणाऱ्या वांझट कथांचा मार्ग टाकून दे. हरी हे त्या वैकुंठाचे नाव आहे, त्याचेच मी निरंतर भजन करतो आणि तो मला पाण्याने भरलेल्या मेघाच्या दाट फळीप्रमाणे जिकडे तिकडे दिसत आहे. संपूर्ण हरिपाठाचा अर्थ समजून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.